कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. पालकमंत्री नितेश राणेंचा सिंधुदुर्गातील मटका बुकिंग गोडाऊनवरती अचानक छापा. या छाप्यामध्ये 3 लाखांहून अधिक रक्कम जप्त, अनेक नामांकित लोकांचाही सहभाग. लांजा कात्रेवाडी ग्रामस्थांचे 8व्या दिवशी देखील उपोषण सुरूच. डम्पिंग ग्राउंडला ग्रामस्थांचा तीव्र विरोध, पावसातही उपोषण कायम. मानसी दळवी, चित्रलेखा पाटील यांच्यात हातघाई, शिवसेना शेकाप यांच्यात तुफान आरोप प्रत्यारोप. शेकाप शिवसेनेकडून निषेध आंदोलने, दुःखद घटनेतून राजकीय संघर्ष तीव्र. मोरा बंदरातील बोटीवरून खलाशी बेपत्ता, वादळी वाऱ्यात घडली ही घटना. रतनभाई डालकी यांचा शोध सुरू. आणि कोकणामध्ये सर्वत्र गणेशोत्सवाची लगबग सुरू. बाजारपेठा सजल्या, गणेश मूर्त्यांच्या रंगरंगोटीला आला वेग. आता पाहूया सविस्तर वृत्त. कणकवली शहरात धडाकेबाज कारवाई करत पालकमंत्री nitesh rane यांनी स्वतः मटका बुकिंगच्या मुख्य गोडाऊनवरती छापा टाकलाय. पोलिसांसह झालेल्या या कारवाई दरम्यान जुगाराच्या मोठ्या टोळीचं जाळं उघड झालं असून सुमारे 3 लाखांहून अधिक रक्कम जप्त करण्यात आली आहे. पालकमंत्री झाल्यानंतर nitesh rane यांनी अवैध धंद्यांवरती कोणतीही गय केली जाणार नाही असा इशारा दिला होता. तरी देखील कणकवलीतील काही नामांकित लोक मटका व्यवहारात गुंतलेले असल्याचं या कारवाईत समोर आलं आहे. याबाबत पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्याकडे उत्तर नसल्याचं दिसलं. मात्र पालकमंत्री nitesh rane यांनी या प्रकरणाची नाराजी व्यक्त करत मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यापर्यंत तक्रार पोहोचवणार असल्याचं स्पष्ट केलंय. या घटनेने शहरातील मटका व्यवहार करणाऱ्यांमध्ये खळबळ माजली आहे.
ही सगळी माहिती मी SP ना दिलेली आहे, नावासकट. हा मेन व्यक्ती आहे घेवारे, याच्या सकट नावा सगळी माहिती दिली. आम्ही आता दुपारी 4 वाजता रेड मारली. PI ला पण माहिती दिलेली आणि SP ला पण दिलेली. 1 लाखापेक्षा जास्त कॅश आहे. चला. अरे काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय?
मीच तुम्हाला समोरून नाव दिलेलं, तरी काय केलेलं नाही यार. जिल्ह्याच्या याच्या भविष्यावर कोणी माग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना आता लोकांना कळेल, हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर.
लांजा तालुक्यातील कोत्रेवाडी ग्रामस्थांनी प्रस्तावित डम्पिंग ग्राउंड विरोधात बेमुदत साखळी उपोषण सुरू केलं असून आज आंदोलनाचा 8वा दिवस आहे. भर पावसातही ग्रामस्थ आपल्या मागण्यांवरती ठाम राहिले आहेत. लांजा नगरपंचायतीने कोत्रेवाडी येथे डम्पिंग ग्राउंड उभारण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र ग्रामस्थांनी सुरुवातीपासूनच या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला आहे. गेल्या 2 वर्षांपासून शासन दरबारी निवेदनं, भेटींद्वारे मागणी होत असली तरी प्रशासनाने दखल घेतलेली नाहीये. त्यानंतर ग्रामस्थांनी 14 ऑगस्टपासून हे बेमुदत साखळी उपोषण सुरू केले आहे. ग्रामस्थांचा इशारा आहे की ठोस आश्वासनं मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाहीये. मुरुड तालुक्यातील मिठागर येथे दरड कोसळून वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्यानंतर मदतीसाठी पोहोचलेल्या शिवसेना नेत्या मानसी दळवी आणि शेकाप प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांच्यात हातघाईची वेळ आली. चित्रलेखा पाटील यांनी 50 खोके असा उल्लेख केल्यावरती मानसी दळवींनी त्यांना जाब विचारला आणि वाद चिघळला. हे प्रकरण आता अधिक तीव्र झालं असून दोन्ही पक्ष एकमेकांविरोधात आंदोलन करत आहेत. सकाळी शेकापने शेतकरी भवनासमोर निदर्शने केली तर दुपारी शिवसेनेकडून निषेध मोर्चा काढण्यात आला. दुःखद प्रसंगातून सुरू झालेला हा राजकीय संघर्ष आता राजकारणात तापलेला वाद बनलेला आहे.
मी त्यावेळेस कसं ती वेळ ती चांगली योग्य नव्हती आणि ठिकाणही योग्य नव्हतं. ही परिभाषा वापरण्याची आणि ती जागाही नव्हती आणि वेळही नव्हती. सामोपचाराने आम्ही घेतलं तरी सुद्धा मोहिते साहेब बोलत होते, ताई ताई लोकांचा उद्रेक होईल असं वक्तव्य करू नका, बाकी सगळं बोलणं झालेलं आहे, तुम्ही सामोपचाराने चर्चा करा. पण चर्चा करायचा तिचा उद्दिष्टच नव्हता, कारण तुम्ही आतापर्यंत जर पाहिलं प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रेताला गेली तरी 50 खोके आणि कोणत्या मंदिराच्या कार्यक्रमाला गेली तरी 50 खोके. आता 50 खोक्यांचा विषय हा मागच्या बॉडीत होता, 50 खोके घेऊन आमचे आमदार गेले असा त्यांचा आक्षेप होता. पण त्याच्यानंतर सुद्धा त्या स्वतः उमेदवार असताना जनतेने निवड योग्य उमेदवाराची केली आणि दुसऱ्यांदा आमदार साहेबांना हे काम करण्याची, ह्या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी दिली, तरी सुद्धा तिच्या मनातून ते खोके काही जात नाही. शेवटी कुठेतरी आम्हाला सुद्धा मन आहे, भावना आहेत, आत्मसन्मान आहे. मग मी माझ्या परिभाषेमध्ये त्याचं उत्तर दिलं, ते तुम्ही अवघ्या जनतेने बघितले.
कारण मी म्हटलं ना, जे घडलं ना ते फारच खालच्या पातळीला राजकारण चालतंय असं आपल्याला दिसून येतं. नुसतं 50 खोके म्हटल्यावर कोणाचं नाव न घेता जर लोकप्रतिनिधींना एवढं झोमतं तर माझ्यासारख्या कार्यकर्तीला प्रश्न पडतो, तुम्ही खरंच 50 खोके घेतले का? आणि ही कोणती पद्धत नाहीये. राजकारणात विरोध असला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, टीका झाली पाहिजे, पण एवढं घाणेरड्या पद्धतीचं आजपर्यंत ना मी कधी ऐकलंय आणि पाहिलंय, पण काल मी अनुभवलं. आणि मला एकनाथ शिंदेना विनंती करायची आहे, उपमुख्यमंत्र्यांना, की तुमच्या पक्षाचे असे पदाधिकारी सामाजिक आणि या स्थळांवर पाठवू नका, त्यांनी आपल्या महाराष्ट्राची, आमच्या अलिबागची आणि रायगडची प्रतिमा जाते.
उरण तालुक्यातील मोरा बंदरात गुजराती मच्छीमार बोटीतून एक खलाशी बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. भरतभाई डालकी वय वर्ष 44 असं या बेपत्ता खलाशाचं नाव असून गुजरातच्या वेरावलमधील भरतभाई कचराभाई डरी यांच्या मालकीची भावनी गंगा बोट मोरा बंदरात नांगर टाकून थांबली होती. या बोटीत एकूण 7 जणांचा ताफा होता. मात्र भरतभाई डालकी शौचालयाला गेल्यानंतर बराच वेळ झाला तरी ते परत आले नाहीत. शोध घेतला असता ते कुठेच न सापडल्याने मोरा सागरी पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत कांबळे यांनी याची पुष्टी केली आहे. दरम्यान पोलीस व सागरी सुरक्षा रक्षक दल बेपत्ता खलाशाचा शोध घेत आहेत. वारंवार घडणाऱ्या समुद्री दुर्घटनांमुळे मच्छीमारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सिंधुदुर्गात गणेशोत्सवाची चाहूल लागून बाजारपेठा उजळून निघाल्या आहेत. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या बाप्पाच्या आगमनासाठी जिल्ह्यातील बाजारपेठा ग्राहकांनी फुलून गेल्या आहेत. फुलांच्या माळा, विजेच्या माळा, आराशीचं साहित्य, सजावटीच्या वस्तूंनी दुकाने आणि स्टॉल सजलेले दिसत आहेत. गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी सजावट साहित्यांची खरेदी करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे गणेश सजावट स्पर्धा ही सिंधुदुर्गाची खास परंपरा असल्यामुळे या साहित्यातील खरेदीत अधिकच वाढ झाली आहे. विविध रंगी साहित्यांनी जिल्ह्यातील बाजारपेठ गजबजून गेल्याने व्यापाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.
आपल्याकडे गणपती सणासाठी लागणारे सर्व प्रकारचे डेकोरेशनचं सामान, तसेच लागणारे वेगवेगळे पडदे, फुलांच्या लडी, सुटी फुलं आणि त्याच्याबरोबर बरंच सामान, माटीसाठी लागणारे झालर आहे, तसेच लाईटचे झुंबर आहेत, तसेच पडदे वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक पडदे आहेत, लडी वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, असे बरेचसे आयटम आहेत आमच्याकडे. ग्राहकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. गणेश उत्सवासाठी आता काही दिवसावर आल्यामुळे ग्राहकांची बाजारपेठेत प्रचंड गर्दी बघायला मिळते. तसंच इथे म्हणजे लोकांचा उत्साह अगदी जास्त प्रमाणात आहे.
गणेशोत्सव अगदी दारात आला आहे आणि कोकणातील गणेश शाळांमध्ये मूर्तिकारांची लगबग सुरू झाली आहे. परंतु परंपरेप्रमाणे पुरुष मूर्ती घडवतात हा समज मोडून वेंगुर्ले तालुक्यातील हरिचरणगिरी गावातील महिला आता गणेश मूर्ती तयार करत आहेत. स्थानिक मूर्तिकार हेमंत मटकर यांनी गावातील महिलांना विशेष प्रशिक्षण दिलंय. याआधी त्यांनी कर्नाटकात महिलांना मूर्ती तयार करताना पाहिलं आणि ती प्रेरणा घेऊन गावातील महिलांना शिकवलं. आज या महिला गावठी माती, शाडू माती, लगदा आणि शेणापासून मूर्ती घडवून रंगकाम व शेडिंग पर्यंतची जबाबदारी सांभाळतात. महिलांच्या या कौशल्याचं सर्वत्र कौतुक होत असून मटकर त्यांना त्यांच्या मेहनतीचं योग्य मानधनही देतात. कोकणात महिलांनी गणेश शाळांमध्ये आपली कला दाखवण्याची नवी परंपरा सुरू केली आहे.
सर, ह्या ठिकाणी आम्ही 4 वर्ष झाले मटकर काकांकडे आलो आणि प्रथम आम्हाला काहीच येत नव्हतं. आम्हाला वाटलं आम्ही कसं करणार गणपती असं वाटत होतं, कारण बायकांनी कधी गणपती केलेले माहितीच नाही. मग हळूहळू आम्हाला तर सवय झाली. आता आम्ही गणपती पूर्ण तयार करतो, फिनिशिंग करतो, पेंटिंग पण करतो.
आता त्या चौथा वर्ष या पूर्ण. आता सगळे पहिल्यांदा काही यायचंच नव्हता, इकडे आल्यावर सगळं करू शिकलो. आता सर्व आम्ही काम करतो, गणपती जोडणं वगैरे, साचा भरणं, सगळ्या व्यवस्थित, आतमध्ये कपडे कसे मारायचे ते सगळे करतो. आता पाणी वगैरे मारायचे, खवणे काढायचे पूर्ण असे.
माझ्या मूर्तिशाळेमध्ये एक गावठी माती पहिली सुरुवातीपासून वापरायचो, पण त्याच्यामध्ये दगडाचा कस आल्यामुळे शाडू माती वापरायला सुरुवात केली. फिनिशिंगला चांगल्या यायला लागल्या मूर्त्या. एक वर्ष 2 वर्ष मी शाडू मातीत काम केल्यानंतर मला एक सूचना समजली की लगद्याचे गणपती बनवायचे. लगद्याचे गणपती माझ्याजवळ बनवले जातात, गोमयचे बनवले जातात, गाईचं शेण आणि माती, बाकी इतर काही वापरत नाही. अशा पद्धतीत गणपती बनवतो. आणि तिसरं सांगायचं म्हणजे कोकोपीटपासून गणपती बनवतो. पुण्याला जातात, तो गोमयचे पुण्याला जातात, लगद्याचे कोल्हापूरला जातात, मुंबईला लगद्याचे आणि शाडू मातीचे जातात, गोव्याला शाडू मातीचे जातात. पाच बाहेर माल खरेदी, माती खरेदी गोकाकला गेलो. गोकाकला गेलो त्यावेळी तिथल्या बायका काम करत असताना मी पाहिलं त्या कंपनीमध्ये, त्यांची कंपनी आहे कारखाना, तर त्यांना मी जाऊन विचारलं तुम्ही हे कसं काय करतात, काय करतात? ते बोलले नाही, आम्हाला कंपनीतून डायरेक्ट माल दिला जातो, साचे दिले जातात, त्या पद्धतीत आम्ही ते बनवतो आणि आमचे कॉन्टॅक्ट बेजवर आमचं काम चालतं. माझ्या डोक्यात घरी आल्यावरती एक सूचना म्हणली की आपण पण काहीतरी असं करायचं, म्हणून मी बचत गटातल्या जे मेन मेन अध्यक्षपदावर आहेत महिला त्यांना भेटलो, त्यांना त्यांच्याशी दोन शब्द बोलले, तरी पण ते तयार नव्हते, पण त्यांना तयार करून इथे त्यांना एक दिवस बोलवलं, त्यांना 3 महिन्याचं ट्रेनिंग दिलं, चांगल्या पद्धतीत त्यांना पण खुश ठेवलं, पेमेंट देऊन ट्रेनिंग दिलं, अशा पद्धतीत दिलं, नुसतंही नाही.
गणेश मूर्तींचं घर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पेणमध्ये गणेश मूर्तिकारांची समन्वयक बैठक पार पडली. कोकण परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झालेली आहे. मूर्तिकारांनी मांडलेल्या मूर्ती ट्रान्सपोर्टच्या अडचणींवरती प्रशासनाने सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. दराडे यांनी स्पष्ट केलंय की गणपतीच्या मूर्तींच्या गाड्यांना खास स्टिकर लावल्यास पोलिसांकडून योग्य सहकार्य मिळेल. तसेच जागेच्या अभावाच्या समस्येबाबत जिल्हाधिकारी व लोकप्रतिनिधींशी संवाद साधण्याचा सल्ला त्यांनी दिला आहे. बैठकीला रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अधिकारी, गणेश मूर्तिकार आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाने गणेश मूर्तिकारांचा सत्कार केला. दरवर्षी दोनदा मूर्तिकारांशी संवाद साधला जाईल असं आश्वासनही पोलिसांनी दिलेलं आहे.
शहरामध्ये जे मूर्तिकार संघ आहे त्यांचे सर्व सदस्य यांच्याशी भेट घेऊन गणेश उत्सव जो 4 दिवसावर आलेला आहे त्याच्यामध्ये त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या यांची माहिती जाणून घेण्यासाठी मी आज पेण शहरात आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये पेण शहरामध्ये हे गणेश मूर्तिकारांचं शहर म्हणून आणि तालुका म्हणून प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात मूर्ती तयार होऊन मुंबई, ठाणे, पुणे आणि इतर संपूर्ण राज्यातल्या आणि देशातल्या शहरांमध्ये त्या जातात. तर या ठिकाणी त्यांच्या ज्या समस्या आहे, खास करून ट्रान्सपोर्टची समस्या आहे, तर ट्रान्सपोर्टच्या समस्येबद्दल त्यांनी काही या ठिकाणी समस्या मांडली. तर त्याच्यामध्ये त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्याला बोर्ड लावून गाड्या मुंबईला जातील आणि त्यांना कुठं अडथळा येणार नाही. तसंच पेण <clears throat> police station आणि येथील पोलिसांकडून इतर जे ट्रॅफिकचे DCP आहे किंवा इतर जे अधिकारी असतील यांच्याशी आम्ही कॉर्डिनेशन करणार आहोत, जेणेकरून पेणमधून ज्या गणेश मूर्ती जाणार आहे त्यांना गाडीला कुठे इजा होणार नाही, तसेच जे काही व्यापारी आहे त्यांना कुठे अडचण येणार नाही, या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपण सगळे मिळून गणेशोत्सव हा उत्साहात साजरा करू. मी सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
पोलीस निरीक्षक कोकण भवनचे संजय दराडे साहेब आले होते. त्यांच्याबरोबर आंचल दलाल मॅडम SP Raigad जिल्ह्याच्या आल्या होत्या. पोलिसांकडनं हे जी मीटिंग बोलवण्याचं जे त्यांचं हे होतं त्याचं आम्ही खूप स्वागत करतो. सर्व गणपतीवाल्यांना खूप आनंद झाला की पेणचं पोलीस डिपार्टमेंटसुद्धा आमच्याकडे चांगल्या दृष्टीने बघतंय आणि पेणचा जो जगप्रसिद्ध झालेला हा गणपती व्यवसाय आहे त्याला त्यांनी खूप सहकार्य देण्याचं मान्य केलं. आता आम्हीच एकत्र येऊन जिल्हा उद्योग केंद्रामार्फत अनेक गव्हर्नमेंटच्या योजना असतात त्या राबवायला हव्यात आणि MIDC व्हावी अशी त्यांची इच्छा आहे. असा सपोर्ट पोलीस डिपार्टमेंटचा असणं हे आमच्या दृष्टीने खूप भाग्याचं आहे. आम्ही निश्चित सगळे गणपतीवाले एकत्र येऊ आणि MIDCसाठी प्रयत्न करू.
कोकणामध्ये गेले 2 दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका गुहागर तालुक्यातील ग्रामीण भागाला मोठ्या प्रमाणावरती बसलेला पाहायला मिळालाय. गुहागरमधील मुंढर गावातील 6 महिन्यांपूर्वी झालेल्या रस्त्याची मोरी या पावसामुळे खचल्याने येथून प्रवास करणे हे भीतीदायक झालं आहे. तसेच या रस्त्याची साईड पट्टी पूर्णतः वाहून गेली आहे. त्यामुळे एका वेळेस 2 वाहनं नेणं हे जोखमीचं झालं आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश तावडे यांनी.
कोकणात गेले 2 दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, खेडसह गुहागर तालुक्याला सुद्धा बसलेला पाहायला मिळाला. मी आता उभा आहे गुहागर तालुक्यातील मुंढर या गावात. हा रस्ता आपण बघू शकता, हा रस्ता मुंढरला जातो. हा 2 किलोमीटरचा रस्ता 6 महिन्यापूर्वी यश कन्स्ट्रक्शन लांजा या कंपनीने बनवलेला आहे. हा पहिल्याच पावसात ही मोरी, रस्त्याला असलेली मोरी ही खचलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर रस्त्याला असलेली पूर्ण साईड पट्टी ही पूर्णतः खचलेली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी 2 गाड्या या रस्त्यात कलंडलेल्या पाहायला मिळाल्या होत्या. त्याचप्रमाणे गेले 2 दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे ह्या रस्त्यावरील भराव खचून ही वॉल जी आहे ही तुटलेली पाहायला मिळते. या वॉलला मधल्यामध्ये पूर्णपणे क्रॅक गेलेला आहे. ऐन गणपतीचा सण तोंडावर आहे. या रस्त्याने वाहतूक गणपतीत मोठ्या प्रमाणावर होत असते. त्यामुळे गणपती सणाच्या आधी प्रशासनाने या सर्वाकडे लक्ष देऊन गणपतीत कोणतंही विघ्न येऊ नये यासाठी या मोरीवरती, या रस्त्यावरती, या रस्त्याच्या असलेल्या साईड पट्टीला उपाययोजना करून मुंढरवासियांचे गणपती हे निर्विघ्नपणे पार पडण्यास मदत करावी.
लांजातील मुथूट फायनान्स कंपनीत तब्बल 26,81,000 रुपयांचा अपहार झाल्याचं समोर आलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा गैरव्यवहार कंपनीच्या 5 कर्मचाऱ्यांनी संगनमतानेच केल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. 24 जून 2024 ते 5 मे 2025 या कालावधीत कर्मचाऱ्यांनी खातेदारांच्या सोन्याच्या दागिन्यात छेडछाड केली, बदल केले आणि परवानगी न घेता रोख व्यवहार करून कंपनीची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली आहे. या प्रकरणी कंपनीचे क्लस्टर मॅनेजर sanjay raut यांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी सर्व 5ही आरोपींवरती भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून गैरव्यवहाराची चर्चा सुरू होती आणि अखेर हा मोठा आर्थिक घोटाळा उघड झाला आहे. चिपळूण येथे कलगीतुरा समाजोन्नती मंडळ आयोजित शाहिरी प्रेरणा पुरस्कार 2025 शाहीर शाहिद खेरटकर यांना प्रदान करण्यात आला. इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रात पार पडलेल्या या सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते मानपत्र, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ आणि रोख रक्कम असे पुरस्काराचे स्वरूप खेरटकर यांना देण्यात आले. गेली 25 वर्षे शाहिरी परंपरेची जपणूक करत असलेल्या खेरटकर यांनी आपल्या लेखणीतून, गायनातून आणि प्रभावी वक्तृत्वातून रसिकांवरती खोल ठसा उमटवला आहे. याआधी शाहिरी रत्न, कलारत्न, सह्याद्री रत्न, समता भूषण यांसारखे अनेक पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आले आहे. या सोहळ्याला माजी आमदार सदानंद चव्हाण, गुहागर मनसे अध्यक्ष प्रमोद गांधी, कलगीतुरा समितीचे अध्यक्ष अभय सहस्त्रबुद्धे, ज्येष्ठ शाहीर दत्ताराम आयरे यांच्यासह अनेक मान्यवर व कलाप्रेमी उपस्थित होते. खेड तालुक्यातील कुमार अथर्व प्रशांत सावंत यांनी प्लाक्षा युनिव्हर्सिटी मोहाली चंडीगड येथून B.Tech in biological system engineering या अभ्यासक्रमात उल्लेखनीय यश संपादन केले आहे. त्यांच्या या यशाबद्दल कुटुंबियांसह समाजातही आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस व माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर, शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, जिल्हाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, ॲडव्होकेट मिलिंद उर्फ दादू नांदगावकर, स्वरूप माजलेकर आदी पदाधिकाऱ्यांनी अथर्व सावंत व त्यांच्या कुटुंबियांचे मनपूर्वक अभिनंदन केले. या यशामुळे खेड तालुक्याचा मान उंचावल्याची भावना स्थानिकांतून व्यक्त होत असून अथर्व सावंत हे पुढे उच्च शिक्षण घेऊन गाव परिसराचं नाव अधिक उज्ज्वल करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कुडाळ येथे सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला रमेश कीर, हुस्नबानो खलिफे, साईनाथ चव्हाण, जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, विलास गावडे आणि प्रकाश जैतापकर यांसारखे काँग्रेसचे प्रमुख नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना सरचिटणीस रमेश कीर यांनी कार्यकर्त्यांना जिल्ह्यात संघटनात्मक काम करण्याचं आवाहन केलं आहे. तसेच आगामी काळातील सर्व निवडणुका काँग्रेसने लढाव्यात यासाठी आत्तापासून तयारी सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. जिल्ह्यात काँग्रेसची संघटना बळकट करून लोकांपर्यंत पक्षाची भूमिका पोहोचवण्यावरही भर देण्यात आला.
तुम्ही लढा ना. तुम्हाला कोणी सांगितलंय? तुम्हाला कोणी सांगितलंय, आदेश दिलाय आघाडीतच लढा म्हणून? नाही ना. मग कशाला तुम्ही अंगावर घेताय आम्हाला? तुम्ही ठरवा तुमचं आणि तुम्ही ठामपणाने सांगा आम्हाला आमच्या पंजावर लढायचं आहे, विषय संपला, आम्हाला कॉम्प्रोमाइज करायचं नाही. आणि मी हे तुम्हाला जबाबदारीने सांगतोय, आम्ही बोललोय वर, मी पण बोललोय, स्थानिक पातळीवर प्रदेश तुमच्यावर कुठलाही दबाव टाकणार नाही असं प्रदेशचं आजचं धोरण आहे. ते काय म्हणतायत, तुम्ही स्थानिक ठरवा, जिल्हाध्यक्षांनी ठरवावं, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि जी जिल्ह्याची जी कोर कमिटी आहे, म्हणजे काय होत आहे त्याला म्हणतात त्या कमिटीला, इलेक्शनची कमिटी आपली समन्वयक, तर त्या कमिटीत तुम्ही हा ठराव करून द्या किंवा आम्हाला स्वबळावर लढायचं आहे. आता दोन तालुके असे निघतील ऍडजस्टमेंटवाले, त्यांना ऍडजस्टमेंट करू दे, करा. पण ज्यांना स्वबळावर लढायचं आहे, ज्यांची ताकद स्वतःची आहे, ज्यांचे मतदार स्वतःचे आहेत, त्यांना फरफट करण्याची गरज नाही.
ठिकाणी शिवसेनेचा आमदार उभा आहे, त्याला तुम्ही मदत करायची. मग आता आपण काय, आपण पक्षाचा आदेश मानतो, नेतृत्वाचा आदेश मानतो, त्याच्यामुळे आम्ही ते केलं. परंतु सर्वसामान्य जो कार्यकर्ता होता त्या सर्व कार्यकर्त्यांनी मतदान करताना विचार करून करून मतदान केलं. आता याच्या पुढचं ते मागचं मी दरवेळेला तुम्हाला एकच वाक्य सांगते, मागचं सोडूया पुढे बघूया. तुम्ही मगाशी म्हणालात ना भूतकाळ जाऊ दे, वर्तमान काळात भविष्यकाळ बघूया. आता परत भविष्यकाळ बघूया. तुम्ही जे मत मांडलात ना गावडे, त्या मताशी मी 100% एकमत आहे. मी तुम्हाला कीर साहेब सांगते, जे त्याने वेंगुर्ल्याचं जे बोलला ना ते आम्हाला राजापूरलाही करायचंय. आमचं तसंच नाही, कारण आम्ही पण इतकी वर्ष राखली, जे काही निवडून येतील ना ते आमचे आम्ही बघू. परंतु नंतर वॉर्डामध्ये हा उमेदवार सोडा, तो उमेदवार द्या, हा उमेदवार सोडा, ह्यांचा द्या, हे आम्हाला चालणार नाही. कारण आमची पोरं नाराज होतील ना सगळी. ती मुलं जी एवढी मेहनत करताय ती सगळी मुलं नाराज होणार. ती मुलं नाराज झाली तर ते कसे मतदान करणार? आणि ते मतदान नाही करणार म्हणजे आमच्या सीट पडणार, कारण काही उपयोग पण होत नाही. हे आता मी सरळ सरळ सांगते. उलट आमचीच दमछाक होते. कोणी येऊ नका आमच्या याला प्रचाराला, आमचा आम्ही प्रचार करू. पण आमची ताकद काय आहे, आमचा हात काय आहे, आमचा हात कितपत यश देऊ शकतो बघायची संधी तरी द्या ना आम्हाला. ह्या मी तुमच्याच विचाराची आहे, माझे विचार तुमच्यापासून वेगळे नाही आहेत. आणि
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.